महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष दिलंच पाहिजे, कारण हा विषय आहे तुमच्या मुलांच्या सुरक्षेशी संबंधित. मुंबईत आज घडलेल्या ओलीस नाट्यामुळे सगळेच हादरलेत. आज Zero Hour मध्ये सगळ्यात आधी यावरच चर्चा करायची आहे, त्यासाठी मी Purvi Bhave तुमचं स्वागत करते. मुंबईच्या पवईमध्ये एका बिल्डिंगमध्ये आज दुपारी थरकाप उडवणारं ओलीस नाट्य घडलं. रोहित आर्य नावाच्या एका व्यक्तीने ऑडिशनच्या बहाण्याने सतरा लहान मुलांना आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं होतं. चार पाच तास झाल्यानंतरही मुलं हॉलच्या बाहेर आली नाहीत, त्यामुळे पालकांनी चौकशी सुरू केली. त्यावेळी रोहितनं पालकांच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ पाठवला आणि आपण मुलांना डांबून ठेवले असं सांगितलं. त्यामुळे अर्थातच एकच खळबळ उडाली. पोलिसांचा मोठा फौजफाटा बिल्डिंग बाहेर जमला. आपल्या काही मागण्या असून त्या मान्य झाल्या नाहीत तर स्टुडिओ पेटवून देऊ अशी धमकी सुद्धा रोहितनं दिली होती. त्यामुळे सगळे आणखीनच हादरले. रोहितने पूर्णपणे सुनियोजित तयारी केली होती. खिडक्यांमधून पोलिसांनी प्रवेश करू नये यासाठी त्याने सेन्सर्सही लावले होते. अखेर पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतनं हॉलमध्ये प्रवेश केला. रोहितनं आपल्याकडच्या छर्ऱ्याच्या बंदी बंदुकीतनं पोलिसांवरती गोळीबार केला. पोलिसांच्या क्रॉस फायरिंगमध्ये रोहित छातीला गोळी लागून जखमी झाला. पोलिसांनी मग सर्व सतरा मुलं आणि दोन नागरिकांची सुटका केली. यामध्ये एक ज्येष्ठ महिला आणि एक मुलगी जखमी झाली आहे. रोहितला जखमी अवस्थेमध्ये रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. चार पाच तास पवईमध्ये हे ओलीस नाट्य सुरू होतं आणि अर्थातच यामुळे सर्वसामान्य पालक, सर्वसामान्य मुलं हादरलेली आहेत हे निश्चित. अत्यंत थरकाप उडवणारी अशी घटना घडली. अशा पद्धतीने खरं तर सर्वसामान्य लोकांमध्ये हॉस्टेज करणं किंवा ओलीस ठेवणं असा प्रकार भारतामध्ये अतिशय अभावाने घडलेला आहे आणि तेही आपण अशा पद्धतीचं ओलीस नाट्य हे दहशतवादी किंवा गुंडांच्या माध्यमातून नेहमी पाहिलेलं आहे, परंतु आज एका सिव्हिलियननेच आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुलांना ओलीस ठेवलेलं होतं. ते देखील ऑडिशनच्या बहाण्याने मुलं बोलवलेली होती. सतरा मुलं होती, सोळा वर्षाच्या खालची होती आणि एका विशिष्ट वेळेनंतर ती बाहेरच येईनात. त्यामुळे पुढे जो व्हिडिओ आला त्यातून सगळ्या पालकांना नक्की काय घडतंय ते कळलं. रोहित आर्याच्या काही मागण्या होत्या. शिक्षण खात्याबरोबर त्याने एक प्रोजेक्ट केलेला होता, त्याचे पैसे आपल्याला मिळाले नाही आहेत आणि म्हणून आपण हे सगळं करतोय असं त्याचं व्हिडिओमध्ये म्हणणं होतं. पण अर्थातच अशा पद्धतीने लहान मुलांना ओलीस ठेवणं हे कुठल्याही पद्धतीने योग्य नाही, त्याचा कुठल्याही पद्धतीने त्याला पाठपुरावा करणं हे महत्त्वाचं आहे. आणि या अनुषंगाने पोलिसांची प्रतिक्रिया काय आपण पाहूयात.
सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
एकूण किती मुलं आहेत, काय कारण
मध्ये एकूण सतरा मुलं, एक सिनियर सिटिझन आणि एक सिव्हिलियन असे एकोणीस लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे काय, त्याच्याकडे कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे, काय हत्यारे
सर, हा आरोपी कोण आहे? आरोपी कोण आहे?
अ, ज्यांनी अ, बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक एअर गन दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे.
सापडले का?
यानंतरच अ, सांगणं योग्य होईल की नक्की त्याच्याकडे आणखी काय हत्यार होती.
सर, हा आरोपी कोण आहे सर?
कठोर कठोर
याचं नाव Rohit Arya म्हणून आहे आणि याच्या नक्की मागण्या काय होत्या किंवा त्यांचं वेअरअबाउट कुठला आहे याबाबत आता आम्ही तपास करतो.
ही मुलं कुठून?
तर पवईमध्ये RA Studio अशा नावाने हा स्टुडिओ होता आणि याच्यामध्ये रोहित आर्य मुलांना ट्रेनही करायचा असंही म्हटलं जात आहे. तो एक मोटिवेशनल स्पीकर होता असंही म्हटलं जात आहे. तर अशा पद्धतीच्या घटना भारतामध्ये अभावाने घडलेल्या आहेत. सिव्हिल हॉस्टेजची प्रकरणं फार कमी वेळा घडली आहेत, म्हणून या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. रोहित आर्यची मानसिकता इतक्या घातक वळणावरती कशी गेली होती? पोलीस वेळेवरती पोहोचले नसते तर काय झालं असतं? रोहितने एखाद्या मुलावरती हल्ला केला असता तर, किंवा हॉलला आग लावली असती तर? या सगळ्या प्रश्नांची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही आणि म्हणून.